भविष्यातल्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी सेमी कंडक्टरची गरज असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. तसेच बायोलॉजिकल ह्युमन सोडून सगळीकडे चिप वापरली जाईल, पण बायोलॉजिकल ह्युमनलाही आजारात चिप लागणार आहे. भविष्यातल्या भारतासाठी सेमी कंडक्टर चिप महत्त्वाची आहे. भविष्यात ही इन्फ्रास्ट्रक्चर असेल, सोशल सेक्टर असेल, सेमी कंडक्टरला पर्याय नसल्याचंही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
पूर्वी आपण असं म्हणायचो की बायोलॉजिकल ह्युमन सोडून सगळीकडे चिप वापरली जाईल. आता ते आपल्याला लक्षात आलं की बायोलॉजिकल ह्युमनलाही ही चिप कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या आजारात लागणार आहे. भविष्यातला जो काही देश आपण घडवतो आहोत त्याच्याकरता अत्यंत महत्त्वाची आहे. भविष्यातलं इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि अगदी सोशल सेक्टर असेल, या प्रत्येक गोष्टीत सेमी कंडक्टर शिवाय ते राहणं शक्य नाही आहे आणि त्याची सुरुवात आपल्या देशात होते ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.